बारावी परीक्षेत कोकण पुन्हा अव्वल, निकाल 96.94%. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. यात पुन्हा एकदा कोकण विभाग गुणवत्तेत अव्वल ठरले असून कोकण विभागाचा निकाल 96.74% एवढा लागला आहे. आज दुपारी 11 वाजता बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी हा निकाल जाहीर केला. राज्यात पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळामध्ये बोर्डाची परीक्षा घेण्यात आली. राज्याचा एकूण निकाल 91.88% लागला आहे. तर कोकण विभाग पुन्हा एकदा अव्वल ठरले असून 96.94% एवढा निकाल लागला आहे. राज्यात 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या दरम्यान बारावी परीक्षा घेण्यात आली होती. आज दुपारी 11 वाजता बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी हा निकाल जाहीर केला. 9 विभागीय मंडळ: पुणे 91.32, नागपूर 90.52, छत्रपती संभाजीनगर 92.24, मुंबई 92.93, कोल्हापूर 93.64, अमरावती 91.43, नाशिक 91.31, लातूर 89.46, कोकण 96.74% एवढा लागला आहे. No.1 Nirdhar news, Sindhudurg.